शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agricoमध्ये मी स्वप्नील पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कांदा रोप कसं असावं आणि लागवडीयोग्य हे रोप आल्यास कसं ओळखायचं, तसेच रोप निरोगी आहे हे आपण कसं ठरवायचं याची तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहतील. मित्रांनो, आता रब्बी कांदा लागवड ही सुरू झाली आहे आणि रब्बी कांद्यामध्ये उन्हाळी जे कांदा बियाणं आहे तर हे बियाणं म्हणजेच अर्थात रोप, हे रोप निरोगी कसं असलं पाहिजे किंवा निरोगी आहे हे कसं ओळखायचं, लागवड करत असताना अशी कोणती काळजी आपल्याला घ्यायची की ज्यामुळे कांदा रोपावर बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही, बुरशी नियंत्रणामध्ये राहील, तसेच कांदा रोप चांगले असेल तर आपल्याला उत्पादनामध्ये सुद्धा चांगला फरक पाहायला मिळतो. तर याबद्दलच आज आपण चांगली माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये आपण रोपाची निवड कशी करावी किंवा रोप कसं निवडावं याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, एकच विनंती असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, ही आहे आपल्याकडे कांद्याची जोडी. जे आपल्याला मागे जे रोप दिसतंय हे रोप आता सर्वसाधारण 55 दिवसाचं म्हणजे जवळजवळ 2 महिन्यांचं रोप झालेलं आहे. आता रोप काढल्यानंतर त्याला अशा जोडी त्याची करावी लागते. ही जोडी जर तुम्ही पाहिली तर तुम्ही खाली पाहू शकता की मुळ्यांचा जो जारवा आहे हा अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये आहे आणि ही पहिली ओळख आहे की ज्याच्यामध्ये रोपाची क्वालिटी ही अतिशय सुंदर आहे. दुसरी गोष्ट, कांद्यामध्ये पातीची संख्या चांगली असावी, त्यासोबतच कांद्याची पूर्ण गोटी खाली झालेली नसावी, म्हणजे ज्याला आपण गाठ म्हणतो तर अतिशय जास्त प्रमाणामध्ये गाठ नको आहे. त्याच्यासाठी आपल्याला सर्वसाधारण रोप जे आहे हे 2 महिन्यापर्यंतचं असावं, कारण थंडीमुळे आपल्याला काही प्रमाणामध्ये साधारण 4 ते 5 दिवस हे जास्त लागतात. मुळांची वाढ चांगली असावी. हा जो कांद्याचा जो स्टंप आहे तर हा खूप जास्त मोठा नसावा. मान चांगली असावी, मानेमध्ये मॉइश्चर किंवा लुसलुसेपणा किंवा लवचिकपणा नसावा. पात अतिशय चांगली असावी. वर शेंड थोडेफार करपतात, कारण वातावरण बदलामुळे करप्याचा जो प्रादुर्भाव आहे हा काही प्रमाणामध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळतो. परंतु एकंदरीत हे ह्या क्वालिटीचं जो रोप असेल तर हे रोप अतिशय उत्कृष्ट समजलं जातं, ज्यामध्ये लागवडीमध्ये आपल्याला सर्वसाधारण 2.5 ते 3 लाखापर्यंत रोप ही लागवडीमध्ये लागतात. याच्यामुळे चांगले जर आपले रोप असेल तर ॲव्हरेज चांगलं मिळतं. जवळजवळ 60 mmचा कांदा जो आहे हा जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे 60 mm पासून अगदी 80 mm पर्यंत जर कांदा असेल तर ह्या कांद्याला आपल्याकडे 1 नंबरचा कांदा किंवा ज्याला टॉपचा कांदा मानला जातो तर ह्या कांद्याला रेटही चांगला मिळतो. यामुळे वजनही मेंटेन राहतं. म्हणजे सर्वसाधारण 15 ते 20 क्विंटल 20 टनापर्यंत एकरी 15 ते 20 टनापर्यंत आपल्याला उत्पादन मिळतं, ज्यासाठी आपल्याला अशा रोपांची आवश्यकता असते. तसेच हे रोप लागवडीच्या वेळेस आपल्याला काय काळजी करायची, काय काळजी घ्यायची आहे तर सर्वसाधारण प्रति एकर सर्वसाधारण 500 ग्रॅम 22 टिन किंवा 500 ग्रॅम M45 किंवा 500 ग्रॅम साफ पावडरचा आपल्याला वापर करायचा आहे, जे आपण दाणेदार खतामध्ये मिसळून किंवा दाणेदार खताला चोळून आपण त्यामध्ये फेकून देऊ शकतो किंवा हाताने सुद्धा पसरवू शकतो. प्रति एकर 500 ग्रॅम कमीत कमी बुरशीनाशक असावं, ज्याच्यामध्ये आपल्याला त्याचा वापर करावा, जेणेकरून जमिनीमध्ये जी काही बुरशी असेल तर त्या बुरशीपासून ह्या कांदा रोपाचं नियंत्रण होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं कांदा रोप आपल्याला असावं आणि लागवडीवेळी आपल्याला बुरशीनाशकचं जी ट्रीटमेंट आहे तर ती बुरशीनाशकची ट्रीटमेंट करावी, जेणेकरून कांद्यामध्ये बुरशीचं प्रमाण लागणार नाही. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आजच आपल्या पालवी ॲग्रिको चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला पिकांची इतर माहिती पाहिजे असेल तर पालवी ॲग्रिकोच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा, ज्यामध्ये तुम्हाला पिकांची संपूर्ण माहिती तसेच डोस काय असावेत याची संपूर्ण माहिती दिली जाईल.